स्नान करत असतो, आंघोळ करत असतो, दररोज आंघोळ करतो, परंतु त्या दिवशी काय असते, विशेष असते आंघोळ. त्या दिवशी दररोज आपण साबण लावून आंघोळ करतो, करतात का सर्वजण साबण लावून? हा, परंतु दिवाळीच्या दिवशी आपण काय करतो, विशेष असं उटणं लावतो. माहिती आहे सगळ्यांना उटणं माहिती आहे का काय असतं प्रकार? माहिती आपल्या मॅडम त्या ठिकाणी आज गोसावी मॅडम त्या ठिकाणी सांगणार आहे. आपण सर्वांनी त्यांना काय करायचं, क्लॅप करून त्यांचं स्वागत करायचं.
हे नागमोथा, हे आवळकंठी. आवळकंठी पण आवळा असतो, एक थोडा मध्यम असतो गावरानी आवळा असतो, एक जाड असतो, बरोबर आहे. जो मध्यम आवळा असतो तो गावरानी असतो, त्याच्यापासून ही आवळकंठी दुकानामध्ये. हे आहे बाबची, म्हणजे त्या साहित्याचं ही पूर्ण बारीक केलेली पीठ, पीठ जे म्हणतो ना आपण, लालसरपणा येतो. जे आपल्या चेहऱ्यातल्या नसातला व्हिटॅमिन कमी असतो तो मसूर डाळने भरून काढतात. काही काही मसूर डाळ नुसती पाण्यामध्ये उकळून खातात पण त्याच्याने चेहरा टवटवीत. त्याच्यानंतर तांदूळ पावडर घेणार आहे आपण. तांदूळ माहिती आहे तुम्हाला, भात खातात, त्याची पावडर घेणार आहे आपण पाच मिली. मसूर डाळ पीठ. त्याच्यानंतर काय घेणार आपण, काय आहे, ही पण किती घ्यायची, पाच मिली. वेगळी दिसेल, मसूर पीठ वेगळं दिसेल, वेगळं वेगळं दिसेल ना, कलर येईल का मग त्याला? तुम्ही असं वास घेतला तरी खूप सुगंधी वास येतो याचा.
येतोय वास कोणाला?
तिकडे
करायचं, परत एकजीव करून घ्यायचा. आता ते काय करायचं, तो पॅक करायचं ते जास्ती, कारण त्याचा वास नको जायला आपल्याला. कुठनं तयार दीपावलीच्या वेळेस लावतो ना आपण, कधी कधी सावदासला, बरोबर ना?
अत्तरमध्ये गुलाब असतो, चंदन असतो, वेगवेगळे फ्लेवर असतात. तुम्हाला ज्या मीटिंगला आले त्यांना
पॅक करायचं जास्त
हा.
कमी नको.
काय नाव याचं? बावची. हे आहे काचरी. हे बघा, कापूर काचरी.
त्याला खूप वास येतो.
हे सगळे वनस्पती आहे बरं का, सगळे सगळे आयुर्वेदिक आहे, केमिकल काही नाही याच्यात नाही. माझी आवळकंठी आहे, आपण खातो ना आवळ काय की नाही, हे आवळकंठी आहे. त्याच्यानंतर हा नागरमोथा, काय नाव आहे?
आता अजून एक महत्वाची गोष्ट आहे, परफ्यूम कसा बनवायचा. परफ्यूम आपल्याला सगळ्यांना आवडतो ना. वेगवेगळे आपण काय करतो, परफ्यूम वेगवेगळ्या वासाचे अत्तर आपण वापरतो. तर ते कसं बनवायचं ते मॅडम काय करणार आहे आता याच्या पुढे तुम्हाला ते सांगणार आहे. आपण कान देऊन व्यवस्थित ऐकायचं आणि घरी गेल्यानंतर जे जे वस्तू आहेत ते सगळे आपले वस्तू कुठे मिळतात, त्या ठिकाणी बाजारात मिळतात, किंवा आपण सर्व आदिवासी भागात आहे, त्याच्याशी आपलं नातं फार चांगलं आहे, है का नाही? मग हे कुठं पण आपल्याला ह्या नेक्स्ट आहे आता अत्तरचं परफ्यूम कसा बनवायचा.
तुम्ही त्याला सेंट म्हणतात बघा, सेंट मारतो आपण केव्हा जास्त प्रमाणात किंवा कोणत्या ऋतूमध्ये होतो?
हा
बरोबर, उन्हाळ्यात का करतो आपण? कारण बॉडीला घाम खूप येतो, बरोबर आहे? त्यामुळे बॉडीचा वास येत असतो. त्यासाठी आपला वास दुसऱ्याला वास येऊन त्यासाठी आपण काय करतो, परफ्यूम मारून जातो, बरोबर आहे ना? किंवा जे आता पावसाच्या दिवसात कपडे वाळत नाही, बरोबर आहे, तर त्याचा उलट वास येतो, त्यामुळे
याचं काय
ती पूर्ण थिनर दोन प्रकारचं मिळतं. एक आपण कलर पेंट मध्ये करतो ते थिनर वेगळं आणि हे थिनर वेगळं. या थिनरचा उपयोग फक्त कशासाठी केला जातो? एक तर आपलं नेल पेंट काढण्यासाठी. हातावरची नेल पेंट असली दोन मिनिटं एक मिनिटं उभं ठेवते उडून जातो. जसं परफ्यूम कसं असतो दिसतो का आपल्याला मारला की अंगावरती? आता हे लिक्विड आहे पण दिसतं आहे तुम्हाला लिक्विड. जेव्हा तुम्ही हातात घेणार एक मिनिट तुम्हाला दिसणार नाही हाताला, कारण ते कसं असतं उडून जातं हवेमध्ये. दुसरा अर्क. अर्क म्हणजे जे त्याच्यानंतर बॉटल तुम्ही जी घेणार ती काचेची घ्या, प्लास्टिकची घ्या, कोणती तुमच्या मापाप्रमाणे घ्यायची. नंतर माप पण असतात त्याची. हे जे माप आहे ते मिलीवरती मिळतात. किती मिलीचं माप आहे? तीस मिलीचं, पंचवीस मिलीचं, पंच्याहत्तर मिलीचं. पावडर तुमचा सुगंध जसं तुम्हाला पाहिजे असतात तसा सुगंध टाकायचा. तुम्ही जास्त प्रमाणात थेंब टाकायचे, किती थेंब टाकायचे ते तुमच्या प्रमाणात ठेवायचं. की याला एवढं टाकलं तर त्याला तेवढंच टाकायचे. याला पाच टाक आणि याला फ्लेवर सांगा. मोगरा बनवायचा का चार्ली? ठीक, तुमची पसंत. आपण कोणता बनवणार आहे? हे किती घ्यायचे आपल्याला? पाच मिली. टाक पटकन. झाकण उघड. याचं प्रमाण किती घ्यायचं आपल्याला? पाच मिली. दोन मिनिटं हलवून घ्यायचं. हा कोणता झाला आपला परफ्यूम तयार? हम्म झाला का मोगरा तयार? येतोय वास तुम्हाला?
तिकडे मागे कर. हम्म तुम्हाला तुम्हाला पाहिजे का?
पूर्ण येतोय तुम्हाला परफ्यूमचा?
हा.
एकदम शांत. मुलांच्या गप्पा झाल्या का?
एवढी बॉटल हा.
शनिवार नेहमीच्या शनिवारप्रमाणे आज सुद्धा शनिवार आनंददायी शनिवार. तर आज सकाळपासून पाहतोय आपण वर्गामध्ये काय आपण आज काही वही पेन वापरलेली उपक्रम आपल्या ठिकाणी आदरणीय गोस्वामी मॅडम या ठिकाणी आल्या, त्यांनी आपल्याला उटणं बनवण्याची सगळी प्रोसेस, उटण्यामध्ये कुठले कुठले घटक वापरतात हे सर्वांची माहिती आपल्याला सांगितली, उटणं बनवून दाखवलं. त्याचबरोबर दुसरं आणखी एक महत्वाचं परत वापरायचं याबद्दल आपल्याला माहिती सांगितली. म्हणजे भविष्यामध्ये जेव्हा आपण मोठे होऊ आणि ते विकल्या किती मोठ्या दरात जातं याबद्दल आपल्याला इतंभूत माहिती सांगितली मॅडमनं. मॅडमनी आपला वेळ दिला आपल्यासाठी, मॅडम लांबून इथपर्यंत आल्या त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं संपूर्ण आमच्या स्टाफच्या वतीनं मॅडमचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर तुम्ही सगळे बसले, तुम्ही या सगळ्यांनी ऐकलं, तुमचं सुद्धा thanks. आणि हा कार्यक्रम आता संपला ठिकाणी.